नमस्कार मित्रांनो, Writer Sheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या वर्षी मी अनेक वर्तमानपत्रात लेख कसे पाठवावेत याची माहिती सांगितली. यावर्षी पण तो उक उपक्रम चालू राहणार आहे. वेगवेगळी वर्तमानपत्राची बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडे नवनवीन चालू करत असतात, दरवर्षी नवीन सदरं चालू करत असतात. तर त्यांच्यासाठी खास लेखकांकडून काही लेख किंवा काही लेखन मागवलं जातं. सो तिथे कसं पाठवायचं, कुठल्या विषयावर लिहायचं, काय त्यांचा क्रायटेरिया असतो का, याची सगळी माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. याशिवाय अनेक कथास्पर्धा, अनेक स्क्रिप्ट किंवा काही रिक्वायरमेंट असेल तरीही मी या चॅनलवर शेअर करते. प्लस आपला Whatsapp चॅनल पण आहे, तिथेही भरपूर गोष्टी मी शेअर करते ज्या इथे मला व्हिडिओ प्रत्येक ह्याचा बनवता येत नाही. सो तिथे मी काही छोट्या रिक्वायरमेंट असेल तर शेअर करते. त्याशिवाय content writing म्हणजे व्यावसायिक लेखन, लेखनातून कशी कमाई करावी याच्याविषयी मी वर्कशॉप भरपूर घेते. सो तुम्हाला सहभागी व्हायचं असेल किंवा करायची इच्छा असेल आणि काही माहिती हवी असेल तर जरूर मला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला आहे कंटेंट रायटिंग वर्कशॉपचा, तर तिथून मला कॉन्टॅक्ट तुम्ही करू शकता. सो चालू करूयात की महाराष्ट्र टाइम्स या वर्तमानपत्रासाठी काही लेख मागवलेत. त्यांच्या वेगवेगळ्या पुरवण्या असतात. म्हणजे एक शनिवारची पुरवणी तुम्ही वाचली असेल मैफल, ओके, आणि एक सोमवारी ते एक नवीन सदर चालू करत आहेत खास युवकांसाठी. सो श दोन्हीचंच पाठवते. आणि आणखीन एक महत्त्वाचं की आता मी पुण्यामध्ये आहे, पुण्यातल्या वर्तमानपत्राचं सांगत आहे, पण जिथे जिथे महाराष्ट्र टाइम्स पब्लिश होतो तिथे तिथे पण ऑलमोस्ट सेमच गोष्टी चालू असतात, फक्त मग त्यांचा ईमेल ॲड्रेस कदाचित बदल बदलेल. म्हणजे इथे मी मटा पुणे टाइम्स असा ॲड्रेस असेल तर तुमचं जर मुंबई असेल तर तो मुंबई असू शकतो, नागपूर असू शकतो, नाशिक असू शकतो, पण विषय ऑलमोस्ट सेम असतात. त्यामुळे कारण मागच्या वर्षी पण मी पाहिलं आहे पुण्यामध्ये लेखकांनी मुंबईच्या महाराष्ट्र टाइम्ससाठी पण पाठवलं आणि त्यांचं तिकडे पब्लिश झालं. सो विषय सेम असतो, ईमेल ॲड्रेस फक्त बदलत असेल. तुमच्या भागातला ईमेल I D तुम्हाला फक्त बघून घ्यावा लागेल आणि तिथे तुम्ही पाठवू शकता. तर पहिलं मी जी पुरवणीसाठी सांगत आहे ती मैफल आहे, दर शनिवारी प्रसिद्ध होते. त्याच्यासाठी त्यांना काही लेख हवे आहेत ज्याच्यामध्ये महिला कें केंद्रित किंवा कुटुंबावर आधारित बातम्यांचा आधारावर हे लेख लिहायचे आहेत. उदाहरणार्थ पालकत्वाचे अनुभव, बदलती जीवनशैली, मानसिक आरोग्याचे महत्त्व, शालेय शिक्षण, खेळांचे महत्त्व, उल्लेखनीय कामगिरी अशा प्रकारचे लेख त्यांना हवेत. ही एक्झाम्पल आहेत, पण याच्या व्यतिरिक्त पण तुम्ही रिसर्च करू शकता. या विषयांवर भरपूर लेख तुम्ही वेगवेगळ्या विषयांवर लिहू शकता. आता रिसर्च कसं करायचं, लेख कसे प्रभावीपणे लिहायचे हे माझ्या कंटेंट रायटिंगच्या स्टुडंटला माहितीच आहे. तुम्ही लिहू शकता आणि पाठवू शकता. आणि ज्यांनी वर्कशॉप अटेंड नसेल केला तर तुम्ही रेफर करू शकता बाकीचे लेख. हे पाठवायचं आहे कुठे आणि शब्दमर्यादा, शब्दमर्यादा ही चारशे ते पाचशे शब्द आहे. ओके, सो त्या शब्दांमध्येच तुम्ही पाठवायचं आहे. आणि हे जे लेख आहेत हे ईमेलनी पाठवायचे आहेत. सो ईमेलवर वर्ड किंवा पी डी एफ अटॅच करण्यापेक्षा डायरेक्ट तुम्ही जे कंपोज मेल आहे तिथे डायरेक्ट पेस्ट करा. खाली तुमचं नाव, नंबर, शहर हे टाका आणि पाठवून द्या. अंतिम तारीख अशी काही नाही आहे, कारण वर्षभर हे चालू असतं. सो दोन हजार चोवीसमध्ये जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही पाठवू शकता, कारण वर्तमानपत्राचं सुरू झालं की साधारण वर्षभर चालू असतो. सो अंतिम तारीख काही नाही आहे, जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघाल तेव्हा लिहायला घ्या आणि नक्की पाठवू शकता. सो हे हे झालं एका मै मैफिल या पुरवणीसाठी. आता दुसरी दुसरी पण एक महाराष्ट्र टाइम्स चालू करत आहे, ती आहे युवा दिल. ओके, दर सोमवारी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी त्यांनी युवा दिल नावाचं एक नवीन सदर चालू करत आहेत. एक पानच ते पब्लिश करणार आहेत. या हे विशेष पान लाईक अँड शेअरचं विशेष पान ते चालू करतायत. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचे अनुभव, मतं आणि त्यांचे काय इमोशन्स असतात, सो त्याच्याबद्दल तुम्हाला लिहून पाठवायचं आहे. सो त्या विचारांना, या नवविचारांना व्यासपीठ देण्यासाठी महाराष्ट्र टाइम्सने हा उपक्रम चालू केला आहे. ज्या विद्यार्थ्यांना लेख पाठवायचा आहे त्यांनी ईमेल I डीवर पाठवायचा आहे. सो दोन्हीसाठी मी ईमेल I D description आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनल दोन्हीला देणार आहे. याची शब्दमर्यादा आहे साडेतीनशे ते चारशे शब्द. ओके, लक्षात ठेवा, साडेतीनशे ते चारशे शब्द. आणि सद विषय त्यांनी दिलेले आहेत, नीट ऐका. पहिलं म्हणजे मैत्रजीवांचे, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचा बेस्ट फ्रेंड किंवा छान ग्रुप असेल त्याच्याविषयी लिहू शकता. दुसरं म्हणजे प्रिय पुस्तक, तुमचं आवडतं कुठलं पुस्तक असेल ज्याचा खूप प्रभाव पडला असेल तुमच्या आयुष्यावर त्याच्याविषयी लिहू शकता. तिसरं आहे मस्ट वॉच. आता मस्ट वॉचमध्ये काय येणार, एखादं स्थळ येऊ शकतं, छान तुम्ही एका ठिकाणी फिरायला गेला आहात, किंवा एखादा मूवी येऊ शकतो, याच्याबद्दल तुम्ही लिहू शकता. चौथं आहे अशी झाली फजिती. ओके, सो कॉलेज डेजमध्ये तर खूप गमती जमती घडत असतात, सो तुमच्याबरोबरही काही फजिती झाली असेल, गंमत झाली असेल तर जरूर शेअर करा. नंतर नकार पचवताना, हा म्हणजे कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा विषय त्यांनी दिला आहे. नकार पचवताना म्हणजे माहिती असेल, प्रेम व्यक्त करतो आपण एखाद्याबरोबर, पण त्यांना ते नाही पटत. सो तो नकार पचवताना तुम्ही त्याच्यातून कसे बाहेर आलात किंवा काय तुमच्या तुमचे त्यावेळेला भावना होत्या, कसा त्रास झाला वगैरे, तेही तुम्ही लिहू शकता. त्याच्यानंतर सहावा विषय आहे पहिलं वहिलं, ओके. आणि त्याच्या पुढचा विषय आहे माझी शाळा. सो कॉलेजला जरी गेलं तरी आपल्याला शाळाबद्दल प्रेम असतं, म्हणजे कॉलेजमध्येच काय अगदी आयुष्यभर आपल्याला आपली शाळा आवडत असते. सो पहिली शाळा, सॉरी माझी शाळा याच्याबद्दल लिहायचं आहे आणि पहिलं वहिलं हा प्रेम. सो एवढे विषय मी वेगवेगळे सांगितलेत, त्याच्यापैकी कुठल्याही विषयावर लिहा, साडेतीनशे ते चारशे शब्द. ईमेल I D आहे मटा M T Pune Times at Times Group dot com, हा डिस्क्रिप्शनमध्ये पण असेल, डोंट वरी. जरूर पाठवा, पब्लिश झाले तर मला जरूर कळवा. आणि या व्हिडिओत तुम्हाला आणखीन काही डाऊट असतील तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये विचारा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि छान भरपूर लिहा आणि लिहित रहा. All the best.